नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज इथे माझ्या मुलीने लाल भोपळ्याच्या घाऱ्या बनवलेल्या आहेत आणि त्या कशा बनवल्या आहेत हे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, इथे लाल भोपळा घेतलेला आहे आणि अगदी अशा मोठ्या पीसमध्ये हा भोपळा कट करून घेतलेला आहे. बघा, या पद्धतीने आपल्याला इथे लाल भोपळा असा कट करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला गॅसवरती एका कढईमध्ये भोपळा उकडवून घ्यायचा आहे. तर त्यासाठी बघा, इथे गॅसवर कढई ठेवायची आहे आणि कढईमध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. त्यानंतर त्या पाण्यामध्ये एक स्टँड ठेवून आपल्याला चाळणीवरती हे सर्व फोडी लाल भोपळ्याच्या आपल्याला उकडवून घ्यायचे आहे. तुम्ही कुकरमध्येही बॉईल करून घेऊ शकता. बघा, या पद्धतीने सर्व अशा लाल भोपळ्याच्या फोडी आपल्याला ठेवून घ्यायच्या आहेत. बघा, व्यवस्थित अशा ठेवून झाल्यानंतर आपल्याला यावरती झाकण ठेवून एक पंधरा ते वीस मिनिट आपल्याला ह्या शिजवून घ्यायच्या आहेत. बघा, इथे पंधरा ते वीस मिनटं झालेली आहे आणि आपल्याला अशा सुरीने चेक करून बघायच्या आहे की शिजल्या आहेत की नाही. व्यवस्थित जर सुरीमध्ये घुसली तर समजायचं ह्या पूर्ण अशा लाल भोपळा शिजलेला आहे आपला इथे. त्यानंतर गॅस बंद करून आपल्याला हे थोडंसं थंड होण्यासाठी काढून घ्यायचं आहे आणि नंतर बघा, ह्या लाल भोपळ्याला जी अशी साल असते ती आपल्याला अशी सुरीच्या साहाय्याने काढून घ्यायची आहे. बघा, इथे सर्व साल आपल्याला काढून घ्यायची आहे. बघा, या पद्धतीने सर्व साल आपली इथे काढून झालेली आहे. त्यानंतर आपल्याला ह्या फोडी एका मोठ्या बाउलमध्ये काढून घ्यायच्या आहेत आणि त्या आपल्याला असं स्मॅशरने स्मॅश करून घ्यायच्या आहेत. बघा, या पद्धतीने अशा सर्व फोडी आपल्याला स्मॅश करून घ्यायच्या आहेत. बघा, इथे आता सर्व फोडी घालून घ्यायच्या आहे आपल्याला. आणि सर्व फोडी अशा स्मॅश करून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला एक वाटी गूळ घालायचा आहे. तुम्ही इथे गूळ पावडर घातली तरीही चालेल किंवा गूळ बारीक किसून घातला तरीही चालेल.
इथे गूळ पावडर घालून घेतलेली आहे आणि पूर्ण आता हे मिक्स करायचं आहे. आणि पुढे थोड्याशा गरम म्हणजे अशा कोमट असतानाच आपल्याला गूळ घालायचा आहे, म्हणजे गूळ व्यवस्थित असा वितळला जातो. त्यानंतर असं चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि कुठे गुठळ्या वगैरे असतील तर त्या व्यवस्थित अशा फोडून घ्यायच्या आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा इथे आपलं आता असं मिक्स करून झालेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धासा चमचा इलायची पावडर घालायची आहे, अर्धा चमचा सुंठ पावडर घालायची आहे. त्यानंतर आपल्याला इथे थोडंसं जायफळ असं किसून घालायचं आहे. खूपच छान टेस्ट येते इलायची पावडर, जायफळ, सुंठ घातल्याने. बघा इथे आपलं थोडंसं जायफळ किसून झालं आहे. त्यानंतर आपल्याला एक चमचाभर बडीशेप थोडीशी अशी कुटून घालायची. त्यानंतर असं चिमूटभर मीठ घालायचं आहे चवीसाठी आपल्याला आणि हे पुन्हा एकदा असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघा इथे सर्व आता मिक्स झालेलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये गव्हाचं पीठ घालायचं आहे आणि इथे पाण्याचा वापर आपल्याला करायचा नाही आहे, फक्त हे भोपळ्याचं आणि गुळाचं जे मिश्रण आहे त्यात मावेल इतकंच पीठ आपल्याला घालायचं आहे आणि त्यातच आपल्याला पीठ व्यवस्थित असं भिजवून घ्यायचं आहे, मळून घ्यायचं आहे. बघा इथे हाताच्या साहाय्यानेच व्यवस्थित पीठ असं मळून घ्यायचं आहे आपल्याला. आणि जसं जसं आपल्याला यामध्ये पीठ बसल त्या पद्धतीनेच आपल्याला थोडं थोडं करत पीठ घालून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने सर्व असं आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. बघू शकता इथे या पद्धतीने पीठ आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. बघा इथे आपलं पीठ मळून झालेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला यावरती थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. अर्धा चमचा इथे आपल्याला तेल घालायचं आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. पीठ इथे आपल्याला जरासं घट्टच ठेवायचं आहे आणि लगेचच आपल्याला घाऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. जर जास्त वेळ जर पीठ राहिलं तर गुळामुळे पिठाला पाणी सुटतं आणि घाऱ्या व्यवस्थित होत नाही, म्हणून आपल्याला लगेचच घाऱ्या लाटायला घ्यायच्या आहेत. बघा एक असा गोळा घेऊन त्याला दोन्ही बाजूने तेल लावून आपल्याला घाऱ्या लाटून घ्यायच्या आहेत.
आणि व्यवस्थित मीडियम साईजच्याच आपल्याला लाटायच्या आहेत, कुठेही जाड किंवा पातळ करायच्या नाही आहेत. पातळ केल्या तर घाऱ्या कडक होऊ शकतात आणि जाड राहिल्या तर मध्ये जरासं कच्च्या राहण्याची शक्यता असते, त्यामुळे आपल्याला मीडियम साईजच्याच घाऱ्या इथे लाटून घ्यायच्या आहेत. हे बघा, या पद्धतीने आपल्या अशा घाऱ्या व्यवस्थित लाटून घ्यायच्या आहेत. खूपच सुंदर. त्यानंतर आपण इथे दुसरीही घारी लाटून घेत आहोत. याच पद्धतीने आपल्याला सर्व घाऱ्या इथे बनवून घ्यायच्या आहेत. बघा बघा इथे जवळजवळ अर्ध्या घाऱ्या लाटून झालेल्या आहेत. आपण आता ह्या तळून घेऊ. तर गॅसवरती कढईमध्ये तेल तापण्यासाठी ठेवलेलं आहे आणि आपलं तेल तापलं की नाही हे आपल्याला चेक करायचं आहे. तर थोडंसं आपल्याला यामध्ये पिठाचा गोळा घालून घ्यायचा आहे. तर बघा वरती तरंगला तर तेल आपलं तापलेलं आहे असं समजून आपल्याला सर्व घाऱ्या तळून घ्यायच्या आहेत. बघा या पद्धतीने उलटपालट करत आपल्याला पुरी ज्याप्रमाणे तळतो त्याप्रमाणेच ह्या घाऱ्या पूर्ण तळून घ्यायच्या आहेत. आणि गॅसचं फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायचे आहे. जर जास्त फ्लेम ठेवली तर लवकर करपतात, त्यामुळे मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला घाऱ्या पूर्ण तळून घ्यायच्या आहेत. बघा वा किती छान, खूपच सुंदर ह्या घाऱ्या बनलेल्या आहेत. बघा या पद्धतीने आपण आता एक एक करून सर्व घाऱ्या तळून घेणार आहोत. तर ह्या माझ्या मुलीने बनवलेल्या घाऱ्या आपल्याला आवडल्या का नाही मला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. बघा व्यवस्थित असं उलटपालट करत आपल्याला दोन्ही बाजूनी व्यवस्थित तळून घ्यायचे आहे. आणि मुलीला माझ्या स्वयंपाक करायला फार आवडतो, तर ती असं अधूनमधून म्हणत असते की मी करते म्हणून. तर आज बोलली मी करणार आहे, तर केल्या तिने. आणि कशा वाटल्या तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बघा या पद्धतीने आपल्याला आता तळून घ्यायच्या आहेत. बघा खूपच छान अशा इथे होतात. त्यानंतर एक एक करून आपल्याला सर्व तळून घ्यायच्या आहेत घाऱ्या. बघा अशा टम्म फुगतात सुद्धा. आणि आपण असं मोठी पोळी लाटून एखाद्या झाकणाच्या साहाय्याने कट करून आणि अशा एकसारख्या आकाराच्याही बनवू शकतो. बघा बघा इथे सर्व घाऱ्या आपल्या आता तळून होतात आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर बघा इथे अशा या पद्धतीच्या एकदम नरम आणि चार पाच दिवस टिकणाऱ्या ह्या डांगराच्या घाऱ्या इथे झालेल्या आहे. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.